नमस्कार मित्रांनो, अक्कलकुवा आणि धडगाव विधानसभा क्षेत्राचे नवीन आमदार आमश्या पाडवी यांनी आज विधानसभागृहात आमदारपदाची शपथ घेतली आणि ही शपथ कशाप्रकारे घेतली तर बघूया.
मी
मी
नाव घ्या.
आमश्या फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौमता व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडीन.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
श्री विजयसिंह पंडित, त्यानंतर श्री राजेश बकाने.